ह्या दुखण्याने एकतर लय घायला आली या, वैताग घेऊन गेलाय नुसतं डोकं आणि हे उन्हानं लय दुखतंय. आपलं डोकं दुखतंय म्हणून सांगायचं कोणाला? साधं कुठं आता किती दिवस झाला आता लग्नाला दहा वर्ष झाली, मैत्रिणीची गाठ ना भेट नाही. भले आता तिचं लग्न आहे, तिनं सांगितलंय लग्नाला ये म्हणून. तर आता नवऱ्याचं कसं पत्रिका द्यायला ती का ती ती पत्रिका द्यायला मग दिलेला असू दे जाऊ तिकडं. आता तसं असतंय का लग्नाच्या घाईत जे जिथे असतंय, लांब आहे, गाव माहीत नाही, फोनवर सांगितलंय, व्हॉट्सअपला पत्रिका पाठवली आहे. आणि ही म्हणते आहे घरी आल्याशिवाय पत्रिका घेऊन जायचं नाही लग्नाला. आता कसा तरी मार्ग आलता मैत्रिणीची गाठ भेट पडायला, नशीब तिच्या लग्नानं का होईना, लग्नाच्या निमित्तानं का होईना. आता नवरा नाही म्हणते. खरंच लग्न झालेल्या बायकांचं लय अवघड असतंय. नवरा नाही म्हणला का नवऱ्याच्या शब्दाच्या पलीकडे जाऊन चालतच नाही, चालतच नाही. शेवटी आता नवरा नाही म्हणला का बायका गप बसते त्या गप गुमान. दोन चार वेळा लावते ते की पाणी, पण दोन चार वेळा पाणी लावून बी नवरा ऐकना, इलाज नसतो त्याच्यामुळं. तसं तर माझं झालं या, लग्नाला नाही गेलं तर मैत्रीण मात्र माझ्यावर रागाला येणार. पूनमला सांगितलं होतं पण ती आली नाही. बघा म्हणजे तिला पण एवढा भाव चढला, एवढा मान चढला की पत्रिका घेऊन येईल. आपण सांगू तर शकतो का आता तिला की होय बाबा पत्रिका घेऊन तू आली नाही म्हणून तुमच्यातलं कोण आलं नाही म्हणून मला लावलं नाही. लय अवघड आहे. आता तिकडून ती माझ्यावरच रागाला येणार, इकडून चला चला लय केल्यानंतर बघ हिला पत्रिका नाही आणि हिला जायला किती हुराळली असं म्हणणार. नुसतं एखादं काहीतरी कारण लागतं भेटगाठ व्हायला, काहीतरी कार्यक्रम लागतो म्हणते ती का नाही कार्यक्रमाला सांगा मग येतो, मग फेड पडल भेटगाठ, असं आधीमध्ये तरी यायचं कसं, असं लय सतरा प्रश्न असं आपलं बोलत बोलत होतेतच की. आधी म्हणलं होतं काहीतरी कार्यक्रम काढ, तुझं लग्न काढ मग येऊ. आता म्हणणार माझं लग्न काढलं तरी आता येईना. फोनवर तसं बोलणं रोज व्हायचं की, पण समोरासमोर भेटून ही वेगळंच असतंय आनंद. मैत्रीण आपली इतक्या दिवसातनं भेट होणार ही असं तसं जरा त्यातले त्यात आनंद वेगळाच असतो. आणि मैत्री लय दिवसाची जिगरी, लहानपणापासून मैत्री. लग्न झाल्यानंतर नंबर भेटला एकामेकीचं, बोललो एकामेकींसोबत, पण समोरासमोर भेटणं लय मुश्किल. आणि जरी माहेरला गेलं तर आपण कसं जायचं पाऊ पाऊ ब्या जाय यायचं लगेच माघारी. मैत्रिणी कुठं आहे त्या कोण कुठं आहे बघत बसतंय का माणूस? त्यावेळेस पण नवरं संघ असते तर चला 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 घरी, शर्ट वाट बघते ती, मसर वाट बघते ती, संध्याकाळी धार देत नाही म्हैस, आलं पळवत घरी लगेचच. संसाराच्या बायांचं असंच असतंय. मस्त आत्या होतं त्यावेळेस पण आम्ही नव्हतो जात. दिवाळीला गेलो नाही आम्ही, वर्षाच्या सणाला कधी जात नव्हतं. पण जायचं सणाला उभा उभ्या तिथं, त्यावेळेस पण ह्यांनी सोबत असायचं. चला गाडीवर जायचं, एका दिवसात यायचं माघारी असलं. बाईचं नशीब लय विचित्र आहे, पण लय हंगाड. आणि लग्न झालं का नाही, आता मी मैत्रीण म्हणते का नाही ती मैत्रीण मैत्रीण, लग्न झालं तर ती पण नवऱ्याच्या बंधनात अडकून जाणार. आणि लग्नाच्या अगोदर सुद्धा आई वडील लावत नाहीत कुठं मैत्रिणीकड की तिच्या तिकडं जाऊन बघून येऊया, असं लय ठिकाणी असतंय. माझ्या सख्खी मावशीनं लावलं नाही माझ्या मावस बहिणीला लग्नाच्या अगोदर लाव, नंतर जाय याय भेटत नाही बरं का, तरी सांगितलं होतं तिला, नाही लावलं तिनं. आता ती म्हणते ना का मला लग्नाच्या आधी पण लावलं नाही, आता लग्नानंतर पण आमचं दाजीबा म्हणते तर तुझी बहीण आली का अगोदर, तू जायचं म्हणते. आणि ही म्हणणार तुझी बहीण आली का अगोदर, तू जायचं म्हणते. कुठं बी झालं तर असंच आहे नात्यात. प्रत्येक जण आशा करते की त्याने यावं मग आपण जावावा, आणि त्यांना वाटतं त्यांनी यावं मग आपण जावावा, पण तसं नसतंय. प्रत्येकानं कोणी का होईना अगोदर जावं लागतंय तेव्हा जाणं येणं होतंय. आपण बी जायचं नाही, त्यांना बी यायचं नाही, तू तुझ्या घरी मी माझ्या घरी. नातं कशाचं आणि गोतं कशाचं. मस्त इकडं भरपूर नवीन नवीन नाती जोडते ती, नवीन नवीन भेटते ती, पण शेवटी आपलं ते आपलं नातं असतं का नाही? कशाला केलंय नातं? मस्त बहिणीचा असू, मामाचा असू, मामाच्या पुरींचा असू, पोरांचा असू, कुठलं का असं नातं, नातं शेवटी नातं असतंय. मैत्रिणी असो, ते लहानपणापासून जुळत गेलेलं नातं असतंय. एक दोर असते बांधलेली, ती लय आतुरता असते, आता जाईन भेटीन, त्यावेळेस कशी होती आता कशी असन, भेटल्यानंतर आता कसं असेल रिॲक्शन तिचं. पहिल्या वेळेस दहा वर्षापूर्वीचा बदल आणि आताचा बदल लय झालेला असतो बदल प्रत्येकाच्यात. मी म्हणत नाही त्यांच्यातच कुणाच्यात झालेला असेल, माझ्यात सुद्धा काहीतरी बदल झालेला असेल दहा वर्षात की होय बाबा दहा वर्षापूर्वी होतं तसंच आता असेल असं काही नसतं.
भरपूर बदल घडते तर आयुष्यात येऊन. मी आज काहीतरी वेगळं केलंय, तुम्हाला दाखवते. कारण मला म्हणजे आमच्या आत्या होत्या ना तेव्हापासून प्रत्येकजण म्हणायचं की देव्हारावर टाकू नका, ती वर खिळा होता ना तिथं देव्हारा होता. आज बघा ती आपदून आपदून देव्हारा काढला मी आणि खाली मांडला या. आणि खाली देव पुजलेत बघा देव्हाऱ्यात. देव चांगलं घासून ही पितांबरीनं चकचक चकचक केलं, कारण आता पितांबरीनं घासलं नव्हतं. आठ आठ दिवसाला जर घासायचं पण घासलं नव्हतं. आता महिना दोन महिने झालं मुळं ते देवारा बघा मी खाली घातला, कारण प्रत्येक जण यायचं म्हणायचं तसं टांगायचं नाही. आणि ते देवारा तसं आमच्या आत्यानेच लावला होता वर, कारण पोरं जाते ती धरते ती म्हणून. तरी पण अनुजाला आता लक्ष ठेवावंच लागतंय. स्त्रीला घरात लय किरकोळ किरकोळ गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं, आहे का नाही? आणि ती देत देत घर बी सांभाळावं लागतंय. नडी अडचणी सुख दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात येतं, पण त्यातनं बी सुखाकडे जाण्याचा माणूस प्रयत्न करतो, सुखाला कवटाळण्याचा प्रयत्न करतो, पण ते सुख काय काय जणांच्या नशिबात नसतं. ते सुख लांब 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 जातं. आपण ते सुख असा कवटाळण्या आज जवळ आलो आता मिठी मारायचा प्रयत्न करतो त्या सुखाला, पण ती तोपर्यंत गायब झालेलं असतंय. असं भरपूर जणांच्या नशिबात घडतं, घडतं का नाही? असं द्या, शेवटी सुख दुःख असल्याशिवाय तर आयुष्याला मजा नाही, आयुष्याला रंग येत नाही. ज्या आयुष्यात दुःखच नाही ते आयुष्यच काय कामाचं. ज्या आयुष्यात दुःख दुःख झेलत झेलत आपण ज्यावेळेस सुख प्राप्त करतो का नाही, त्या सुखाचा आनंद काय वेगळाच असतो. सहजासहजी सुख भेटतंय, त्याचा आनंद काय नसतो, अनुभवाय सुद्धा मजा येत नाही ती. काय काय जणांना जन्मतः सुख असतंय आणि ती त्यांच्या नशिबात सुख कडपर्यंत असतंय, पण त्या सुखाचा त्यांना काय फायदा वाटत नाही. जी माणूस सुखात आहे का नाही त्याच्या मागं दुखणं हाय, सतरा प्रकारची आजार आहेत, त्यातनं ती उपजारीच येत नाही. पण रोज रात्रंदिवस कष्ट करून जी रात्री सुखाची झोप घेतं का नाही त्याच्या आयुष्यातला आनंद काय वेगळाच असतो. आणि कष्ट करून जे सु यश आपल्याला प्राप्त होतंय ती यश समोर दिसल्यानंतर चेहऱ्यावर जे हसू असतंय ते काय वेगळंच असतंय.